शिवसेना मशाल चिन्हावर सर्व निवडणुका लढणार: खासदार राजाभाऊ वाजे. सिन्नर तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत खासदार राजाभाऊ पराग वाजे यांनी स्पष्ट घोषणा केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका मशाल या पक्षचिन्हावरच लढवल्या जाणार आहेत. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना स्वबळावर विजय मिळवण्याचं आवाहनही केलं. तालुक्यात विविध आघाड्या किंवा युतीबाबत पसरवल्या जाणाऱ्या अफवा फक्त अफवा आहेत. शिवसैनिकांनी कोणत्याही अफवांमध्ये दुर्लक्ष करून आपल्या स्वबळावर सर्वच जागांवर निवडणुकीची तयारी सुरू करावी, असे आवाहन खासदार वाजे यांनी सिन्नर येथे झालेल्या या बैठकीत कार्यकर्त्यांना केले. यावेळी खासदार वाजे यांनी पुढील रणनीतीबाबतही माहिती दिली. दिवाळीनंतर पुढील बैठका घेण्यात येतील आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांशी चर्चा करून काम सुरू केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. बैठकीस तालुका प्रमुख ज्ञानेश्वर गाडे, शहर प्रमुख गौरव घरटे, युवा सेना प्रमुख प्रवीण गडाख तसंच मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रावसाहेब आढाव यांनी केलं तर आभार पिराजी पवार यांनी मानलं. दरम्यान, सिन्नर नगरपालिकेच्या पाणी पुरवठ्याशी संबंधित समस्येवर खासदार वाजे यांनी लक्ष केंद्र केलं केंद्रित केलं आहे. रोहित्राच्या बिघाडामुळे विस्कळीत झालेल्या पाणी पुरवठ्यासाठी त्यांनी नाशिक महानगरपालिका, एम I D C आणि संभाजीनगर, इंदोर येथील कंपन्यांशी संपर्क साधला असून तत्काळ रोहित्र उपलब्ध करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तोपर्यंत शहरात टँकरद्वारे पाणी पुरवठ्याच्या सूचना नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. याचाच अर्थ सिन्नर तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने निवडणूक रणधुमाळीची सुरुवात केली आहे. मशाल चिन्हावर स्वबळावर विजय मिळवण्याचा निर्धार खासदार राजाभाऊ वाजे यांनी स्पष्ट केला आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली DUNIYADARI, सिन्नर.